दिवाळीचा सण सुरू झाल्यानं शाळांना सुट्ट्या पडल्यात. त्यामुळे ग्रामीण भागात किल्ल्यांच्या प्रतिकृती बनवल्या जात असून यावर्षी गगनबावडा तालुक्याच्या विविध गावांमध्ये बालचमू किल्ले बनवण्यात दंग असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. दिवाळी सण सुरू झाल्यानं गगनबावडा तालुक्यातील चिमुकले हात किल्ल्यांच्या प्रतिकृती साकारू लागलेत. छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेल्या किल्ल्यांची माहिती शाळेतून मिळते. या माहितीचा आधार घेऊन काही मुलं किल्ल्यांच्या प्रतिकृती बनवत आहेत. तसंच टीव्हीवरील ऐतिहासिक मालिका, इंटरनेट आणि फोनद्वारे गडकिल्ल्यांची माहिती, छायाचित्र पाहून किल्ल्यांच्या प्रतिकृती बनवण्यात येऊ लागल्यात. सध्या किल्ले साकारण्यास सुरुवात झाली आहे. माती, दगड, सिमेंट, रंग अशा साहित्याचा उपयोग करून किल्ल्यांच्या हुबेहूब प्रतिकृती बनवण्यासाठी बालचमू धडपडताना दिसत आहेत. शहराच्या तुलनेत ग्रामीण भागामध्ये अधिक प्रमाणात किल्ल्यांच्या प्रतिकृती साकारल्या जातात. किल्ल्यासाठी लागणारी माती, दगड आणि इतर साहित्य अगदी सहजपणे ग्रामीण भागात उपलब्ध होतं. किल्ल्यांमध्ये सिंहासनावर आरूढ असलेले छत्रपती शिवाजी महाराज, किल्ल्यावर रक्षण करणारे त्यांचे मावळे अशा मूर्ती ठेवण्यात येतात. तोफा आणि किल्ल्यांचा सुरक्षित भाग, प्रवेशद्वार, किल्ल्यावर असणारी झाडं झुडपं, विहिरी, भवानी मातेचं मंदिर अशा प्रतिकृती किल्ल्यात दाखवण्याचा प्रयत्न बाल कारागीर करतायत.